काय किस्से मजेदार असतात, म्हणजे ते फक्त त्या फ्रेंड सर्कलमध्ये राहतात. आम्ही नागपूरला ज्यावेळेस झाली प्रोसिजर सगळी आणि डॉक्युमेंट चेकिंग चालू होती, त्यावेळेस ते सर आहेत ना, सांगत होते समजावून की असं हे करायचे, इथं सिग्नेचर करायचे, इथं करायचे. मग आम्ही आता उन्हाळके वयच तसं होतं, लक्ष द्यायचे कुणाला एवढी हे. ते उठला आणि चाट दिवशी कान माझ्या कानाखाली दिली त्यांनी. आणि विशेष वैभव शिनगारे म्हणजे माझ्या गावचा मुलगा तिथं होता माझ्याबरोबर. मला कानाखाली दिल्यावरती त्याला हसू आलं, तसंच उलटा हाताने त्याला पण दिली. आणि मी बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर अजून मजा काय झाली, मलाच त्यांनी विचारायला चालू केलं, हात कुणाला मारलं रे? आणि खोटं बोलावं तर गालावर दिसत होतं. अशा गोष्टी भरपूर असायच्या आणि ते फक्त फ्रेंड सर्कलमध्ये येईपर्यंत आमचा तीच विषय असायचा, कोणाला सांगायचं नाही. हां, अजून एक, भरतीला गेल्यानंतर आपण ज्यावेळेस घर सोडतो ना, त्यावेळेस आपलं कुठं रेल्वे स्टेशन, बस स्टँड हेच आपलं घर असते. पण एक म्हणजे अविस्मरणीय क्षण म्हणलं तरी चालेल त्या गोष्टीला. मी ज्यावेळेस नागपूरमध्ये बुद्ध विहारला तिथे गेलो, तर तिथं काय माहीत आम्हाला असं जसं पाहुणे आल्यासारखं त्यांनी व्यवस्था केली. ते गाद्या हातरायच्या, ते तिथं आम्हाला झोपायला दिलं. सकाळी चहा पाणी पोच केलं, जेवणाची व्यवस्था केली. भरती म्हणल्यावर एवढी मुलं म्हणल्यावर कोण घेणार आहे जवळ? गेल्यानंतर अशी सुविधा म्हणलं वाटलं की हां, म्हणजे माणुसकी कुठं आहे तरी तिथं लक्षात दिसून आले आम्हाला. आणि विशेष आज सांगतो की आम्ही रेल्वेचं तिकीटच काढत नव्हतो. माल डब्यात बसायचं, असंच स्टेशनवर आलं की हळूच जाऊन पाणी घेऊन यायचं, एकानं एकानं लक्ष द्यायचं टीशीकडं, ह्या अशा गोष्टी असायच्या. आणि जेवण खाण्यावरती जास्त खर्च आम्ही करतच नव्हतो. संध्याकाळी जेवायचं, कारण रात्री झोप यायची नाही म्हणून. आणि लाईटली दिवसा फक्त असंच लाईटली 10-20 रुपयाचं काहीतरी खायचं आणि दिवस काढायचा. टेशीनं पकडलं नाही, पण टेशी पाठीमागं लागला होता. पण आम्हाला आमच्या रनिंगवर कॉन्फिडन्स होता. टेशीला गावत नव्हतं हे आम्हालाही माहीत होतं. त्यामुळं टेशी काय कोणी जरी आलं तरी आम्हाला कोण धरणार असं नव्हताच. <laughs> त्यामुळं अपराध करणारे पण आम्ही होतो. आणि त्यातून मार्ग कसाही आमचं पहिलंच ठरलेलं होतं. आम्ही 4 जण झोपलं तरी एक जण जागा असायचा. टेशी आला तर त्यांना आम्हाला उठवायचं आणि मग आम्ही बाथरूमला जा, कुठे इकडे जा, असं करायचं. ही अशी ड्युटी लावत होतो आम्ही ट्रेनमध्ये सुद्धा.
आणि ते सक्सेस व्हायचं. नागपूरला जायचं, नागपूरला यायचं, 1 रुपया तिकीट नाही. पुण्याला गेलो, तळेगाव दाभाडे माझी पहिली भरती, तिथं मी हाईटमध्ये निघालो होतो. तर पहिल्या भरतीचा अनुभव, तळेगाव रेल्वे स्टेशनवरती झोपलो आणि ती स्टेशनवरती धडधड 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 ती ट्रेन आणि त्याच्याबरोबर आमचं हलणं आणि ती मच्छर, आणि जाताना फक्त जास्त वेट नसून अंगावर म्हणून फक्त एक टॉवेल पांघरायला घेतलेला असायचा. आणि मी विचार करायला लागलो, जर भरती जर असंच असेल तर बाबा मुश्किल आहे म्हणलं भरती ट्राय करायचं आहे. परत लक्षात आलं, यार हे पण एक जिंदगी आहे. एक सफरचं ॲपल खायचो आणि त्यावेळेस 20-20 बिस्किट आलेलं होतं, ते 20-20 एक बस, ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय खातच नव्हतो. आणि कोणी काय एक्स्ट्रा खाल्लं तर सगळे त्याच्याकडे बघायचे, गुपचूप का जाऊन खाऊन आलाय, असं व्हायचं. सगळे राहिलं तर सगळ्यांनी उपाशी राहायचं, जेवलं तर सगळ्यांनी बरोबर जेवायचं. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट भरती प्रोसिजर करणाऱ्या मुलांच्या एक डोक्यात बसलेला आहे की वशिला ॲक्च्युली हा नसतोच. वशिला हा एक डिपार्टमेंटच नाही. वशिला, मध्यस्थी, तुमचं काम करून देतो, तुम्हाला एवढे द्या तेवढे द्या, हा विषयच नसतो. हे जे तुम्ही मध्यस्थी जे असतो ना, हे फक्त एक आपला कमकुवतपणा आहे की त्याला आपण मध्ये घेतो. तुमच्यावर जर स्वतः कॉन्फिडन्स असेल, आत्मविश्वास असेल, करण्याची जिद्द असेल तर कोणाचीही गरज नाही. आणि ही जी मध्यस्थी असतात ना, ते त्यांचा धंदा आहे, बिझनेस आहे. तुमच्या 1 लाखासाठी फौज त्यांची इज्जत किंवा इमानदारी विकत नाही. फिजिकलची तयारी तर आम्ही नदीत करायचो, मान नदीत, गावाच्या कडेला नदी, त्याचा पुरेपूर फायदा आम्ही घेतला आमच्या टीमनं पूर्ण. म्हणजे पहाटे आम्ही करायचो रोडवरती आणि संध्याकाळी मात्र नदीत वाळूत जायचो. वाळूत 5-6 किलोमीटर, 10 किलोमीटर रनिंग करायची. डीपचं तिथंच जोर सगळा ट्रॅक आम्ही नदीत बनवलेला होता. म्हणजे गाड्या चालतात ना, वाळू काढायच्या गाड्या, त्या गाड्याच्या ट्रॅकवरून आम्ही रनिंग करायचो. आणि त्यानंतर मग ग्राउंडवर आल्यावरती पुढं कोण जातच नव्हतं ना. आमच्या गावातल्या पोरांचीच आमची फाईट असायची, बाहेरगावचा तरी आम्ही गेलेला कधी बघितलाच नाही. तो पुढं जातो का मी पुढं जातो, हे आमच्यातलंच आमच्यात फाईट असायची. आजकालच्या मुलांना म्हणजे अकॅडमी हे पाहिजेत, अमुक तमुक बऱ्याच गोष्टीच्या सुविधा पाहिजेत. भरती का झालं नाही, का रनिंग झाली नाही, तरी सांगत येतात आजकाल की दुपारची रनिंग सोडली 12-1 वाजता दुपारच्या रनिंगला आणि कसं पळायचं, ह्या खूप अवघड गेलं म्हणून फेल झालो. ह्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही दुपारी रनिंग करायचो.
वाटतं तेवढं सोपं नाही ही गोष्ट. दुपारी रनिंग करायचो, असल्या उन्हात रनिंग करायचो. आम्हाला विचारायची काही वेळी झालीत का पोरं दुपारी पळतात, मग त्याच्या मागं हे कारण असायचं की तिथं दुपारी पण नंबर येऊ शकतो रनिंगला, म्हणून आम्ही दुपारचं रनिंगला पळायचो, दुपारी जायचो रनिंगला. पहाटे रनिंगला कधी नंबर येत नसतो, एक तर दुपारी नाहीतर दिवस मावळताना. गोळा फेकायचो, डबल बार आम्ही शाळेसमोरच लावलेला, गोळा विकत आणलेला. म्हणजे अकॅडमी आम्ही आमच्या गावातच तयार केली होती. बाहेरची मुलं यायची पळायला आमच्या संग, की ह्या गावातली जास्त मुलं तयार भरती होते. ते शाळेत झोपायचं आणि शाळेत तिथं 11-12 वाजेपर्यंत अभ्यास करायचा. शाळेचा जे बोर्ड आहे त्याच्यावरती ती जे मॅथ्समध्ये हुशार जे विद्यार्थी आहेत ते आम्हाला गणित समजावून सांगायचे. जनरल नॉलेजचे कोणी काय केले, नवीन काय मिळाले कोणाला, ते प्रश्न विचारायचे एक दुसऱ्याला. अशा करत करत 11 वाजायच्या झोपायला आणि परत पहाटे 4 वाजता अजून सुरू. चॅलेंज लावून पोरं भरती व्हायची आमच्या. ह्या भरतीला आहेच, ह्या भरतीला होणारच आहे. चॅलेंज लावून व्हायचे. 2, 3, 4, ह्या भरतीला 4 झाले, ह्या भरतीला 2 झाले. अशी कोणतीही भरती जायची नाही फेल, की ज्या भरतीला वॉशआउट आहे पूर्णच, कोणच झालं नाही, असं कधीच झालं नाही. कोण ना कोणतरी होत राहायचं. गावात आमच्या कैलासवासी दगडू बाळू क्षीरसागर वाचनालय, ह्या वाचनालयाचा खूप फायदा झाला. फायदा झाला म्हणण्यापेक्षा आम्ही फायदा करून घेतला त्या गोष्टीचा. गाव पातळीच्या वाचनालय जे असतं त्यात भरपूर पुस्तकं होती, त्याचा खूप फायदा झाला आम्हाला. म्हणजे आणि तेव्हा जे इन्चार्ज वाचनालयाचे पाटील सर, त्यांनी कधी आम्हाला पुस्तकं वापस मागितलीच नाही. त्यांनी उलट अजून पुरवठा केली, जशी पाहिजे तशी पुस्तकं आणून द्यायची. जनरल नॉलेजच्या आलेत म्हणून सांगितलं काय काय वेळेस न्यूजपेपर यायचे, त्या गोष्टी वाचन करायचो आम्ही त्यावेळेस. म्हणजे 2008, 9, 10, 8च्या पुढं अँड्रॉइड मोबाईल नव्हतेच, लँडलाईन मोबाईल होते, लँडलाईन होते सॉरी. तर त्या मोबाईलमध्ये टाईम वेस्ट जाण्याचा एक आमचा ते टाईम वाचला. आजकाल भरपूर गोष्टी मोबाईलवर व्हायला लागल्यात आणि व्यायामाला गेली पोरी तिथेही मोबाईल काढून बसतात, अभ्यास करायला लागले तिथेही मोबाईल. मोबाईल एक जीवनात आमच्या नव्हते, ही एक आमचं सक्सेसचं सगळ्यात महत्त्वाचं कारण. म्हणजे भरती व्हायला मोबाईल अडचणच नव्हता आम्हाला. आमचं ध्यान फक्त पुस्तक, पेपर आणि जे नोकरी टाईम जे पेपर असतात त्याच्याकडेच असायचं. त्यावेळेस आम्ही तालुक्याला जायचं, तिथं सेवा केंद्र असायचे, तिथं जाऊनच मग फॉर्म भरायचो. आणि ते एका दृष्टिकोनातून ते पण चांगलं होतं, कारण चुकायचं नाही काय.
एक माणूस सगळ्यांचं भरायचं, त्यामुळे त्याची प्रॅक्टिस व्हायची, त्यामुळं त्याचं कुठं फेल जातच नव्हतं, ते चुकतच नव्हतं. आता ते चान्सेस खूप आहेत. एकदा सांगली जिल्ह्यात गेलो भरतीला, आर्मी भरती ओपन, सोलापूर जिल्हा. आणि झालं फिजिकल झालं, फिजिकलमध्ये 100पैकी 100 मार्क. आणि त्यानंतर मग मेडिकल होतं. मेडिकलचे फॉर्म भरायचं आलो, काय असे बसवले लाईनीत आणि माझ्या ड्रेसवर इथं जळलेला होता ड्रेस, ते काहीतरी कारण इथं जळलेला होता. आणि ती हवालदार जे आर्मीचे म्हणले, तू आचार्याचं काम करतोय का, म्हणजे हिंदीत आचार्याचे काम करतोय का असं. त्यावेळेस पण हिंदी येत नव्हतं, अशीच तुटपुटी हिंदी <laughs> आणि ते बोलायचो आणि स्वतःच हसायचं. तर आर्मीवाले पण अशी बरीच मजा घ्यायची आमची. फॉर्म भरायला फोटो चिटकावायला लावला आणि ते जे डिंक जास्त पडला, असं बांबू होता, ते बांबूच मोडला अंगावर आर्मीवाल्यांनी, सरदारजी होते. तर ती खुशी असायची पण लागत नव्हतं. लागलं तरी पण मनात एक लाडू फुटलेला असायचा की आपण झालोय, एवढं तरी सहन करूया. मार पण खायला लागायचा, भूक पण सहन करायची, घरचं पण आठवायचं, घरी पण अशीच परिस्थिती. तिथून आलं का ते भरतीला गेलेले पैसे सगळे परत कामाला जाऊन मिळवायचे, परत पुढच्या भरतीसाठी तयारी करायची.